यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आज आपण या इथे शिवा या मालिकेचे थोडेसे रिव्ह्यू ऐकणार आहोत. प्रेक्षकांनो, आता इथे आपल्या सर्वांना माहिती आहे की किती सुंदर असा एपिसोड झालेला आहे. कारण प्रेक्षकांनो, आता इथे आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने जो काही आपला इथे आता हा आहे शिवा आशू आहे, आशू मात्र इथे आता जो काही इथे आशू आहे, जो काही इथे आता आशू आहे, आशू आज दिवसभर खूप ठिकाणी नोकरीसाठी फिरलेला असतो. नोकरीसाठी खूप ठिकाणी फिरल्याच्या नंतर मात्र इथे आता त्याला बऱ्याच गोष्टी इथे खूपच जास्त चुकीच्या दिसत असतात. म्हणजेच की आता सर्वसामान्याची नोकरी करणं ही काही वेगळी गोष्ट नाही आहे आणि त्याचबरोबर सर्वसामान्याला ही नोकरीची करणं तीसुद्धा एवढी सोपी नाही आहे. ह्या ना अनेक गोष्टी इथे आता जो काही आशू आहे आशूच्या लक्षात आलेल्या असतात आणि आशूच्या ह्या सर्व गोष्टी इथे लक्षात आल्याच्या नंतर आता इथे जो काही आशू आहे, आशू मात्र इथे एका गोष्टीचा विचार करत असतो की मी एवढं फिरलेला आहे, एवढ्या ठिकाणी इंटरव्ह्यू दिलेला आहे, पण मी जर माझ्या वडिलांची ओळख इथे नाही दाखवली तर मग मात्र इथे ह्या गोष्टी मला मिळतील की नाही, किंवा एका सर्वसामान्याला नोकरी करणं एवढं सोपं आहे की नाही, ह्या एक ना अनेक गोष्टी इथे आता जो काही आशू आहे आशूच्या डोक्यामध्ये आलेल्या असतात. आणि ह्या सर्व गोष्टी इथे आशूच्या डोक्यामध्ये आल्याच्या नंतर जो काही आशू आहे, आशू मात्र आता विचार करत असतो की नाही, हे सर्व मला कुठेतरी जाऊन थांबवावं लागेल असा विचार करूनच तो आता इथे बाहेर पडतो. बाहेर पडलेला जो काही आशू आहे, आशू एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि त्याचबरोबर इथे त्याचं असं म्हणणं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी माझ्या हिमतीवरच नोकरी मिळवून दाखवणार आहे. म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी एका गोष्टीचा इथे विचार करणार आहे आणि ते म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी स्वतःच्या हिमतीवरच ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे पाहणार आहे वगैरे वगैरे, हे असं इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता एक सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट झालेली म्हणजेच की आता जो काही आशू आहे, आशू एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि ते म्हणजेच की आता इथे जो काही आशू आहे, आशू इथे बोलत असतो, मी नाही ह्या गोष्टी मी इथे सहन करणार नाही किंवा आता इथे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे मी अजिबातच हे सर्व काही करून घेणार नाही असं इथे त्याचं म्हणणं असतं. आणि आता प्रेक्षकांना जेव्हा आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे होत असतात तेव्हा मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जो काही आशू आहे, आशूला त्याच्या बाबांची खूप आठवण येते. एका ठिकाणी चहाच्या टपरीवरती तो इथे थांबलेला असतो. चहाच्या टपरीवरती इथे तो थांबल्याच्या नंतर आता इथे तिथे पण असे बरेच काही जे की नोकरीसाठी वगैरे इथे फिरत असतात आणि नोकरीसाठी फिरणारे जे काही लोक आहेत ते सुद्धा इथे आलेले असतात. आणि ते इथे आल्याच्या नंतर आता इथे जो काही अशू आहे, अशू इथे पाहतो तर आता त्यांना सुद्धा खूपच जास्त नोकरीची वगैरे गरज आहे आणि त्याचबरोबर यांना इथे एवढ्या नोकरीची गरज असल्या कारणाने इथे आता ती लोकं अशा पद्धतीने इथे फिरत आहेत वगैरे आणि त्याचबरोबर इथे आता मी तर त्यांच्या तुलनेमध्ये काहीच नाही असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्यांना आता ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र उसल्या कशो आणि त्यांना आता इथे ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इथे जो काही अशू आहे, अशू मात्र इथे त्याच्या बाबांकडे गेलेला असतो आणि त्याच्या बाबांकडे गेल्याच्या नंतर आता इथे त्याच्या मनामध्ये एक विचार इथे सुरू असतो आणि मॅडम आणि त्याच्या मनामध्ये इथे एक विचार सुरू असल्या कारणाने इथे तो एक गोष्ट इथे पाहत असतो की आता काही जरी झालं तरीसुद्धा मला नोकरी ही शोधायचीच आहे. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला ज्या काही आपल्या इथे ह्या आहेत म्हणजेच की आणि ह्या <clears throat> सर्व काही इथे अशा पद्धतीने गोष्टी झाल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो इथे एक सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट झालेली असते आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी इथे नाही पाहू शकत वगैरे. आणि त्याचबरोबर इकडे मात्र ज्या काही आजी आहेत, आजींचा इथे एक प्लॅन असतो आणि तो प्लॅन म्हणजेच की आता इथे त्यांना इथे एक गोष्ट इथे करायची असते, ते म्हणजेच की आता अशूचं आणि आता ह्याच सर्व काही गोष्टी या पद्धतीने झालेल्या असतात. आणि आता मात्र इकडे गॅरेजवरती जी काही शिवा आहे, शिवा मात्र आता इकडे आजीनं तिला घरी घेऊन गेलेली असते. आजी तिला घरी घेऊन गेल्याच्या नंतर आता इथे जी काही शिवा आहे, शिवाच्या गॅरेजवरती ती लोकं खूपच काही काम करत असतात. आणि खूप काही काम करत असताना आता एक महत्त्वाची गोष्ट असते आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट असल्याकारणाने
चिरंजीवची टेक्स्टबुक मागं. चिरंजीवची टेक्स्टबुक मागं आहे. हायटेल आहे. हो. ह्याच्यावरचं स्टिकर.
आणि त्याचबरोबर आता इथे एक सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजे की काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही अशू आहे, अशू मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असतो. आणि त्याचबरोबर इथे आता तो घरी गेल्याच्या नंतर पाहत असतो तर आता इथे त्याच्या बाबांचा आशीर्वाद घेत असतो आणि त्याच्या बाबांचा आशीर्वाद घेतल्याच्या नंतर आता इथे आता मात्र इथे ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता मात्र प्रेक्षकांनो जी काही आपली इथे शिवा आहे, शिवाला एक प्रश्न पडलेला असतो आणि शिवाला एक प्रश्न पडल्याच्या नंतर जो काही अशू आहे, अशू मात्र इथे आता जो काही अशू आहे आणि आता इथे जो काही आशू आहे तो आता इकडे घराकडे निघालेला असतो आणि आता ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने झाल्याच्यानंतर जो काही आशू आहे, आशू इथे विचार करत असतो, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी माझ्या स्वतःच्या पायावर उभाच राहीन म्हणून त्याने इथे स्वतःलाच एक आश्वासन दिलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे रिव्ह्यू ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.